असे या इथे यशपाल. हम्म. विचार काय आहे आजचा विचार सांगायचा मोठ्याने जरा.
जय मल्हार सर्वांना. आवाज आवाज येतोय का
तिथं तिथं आवाज येतोय का बघा, दुसरं ओपन करून
तुझं मागं होते का
तुम्हाला येतोय हो, इथं ह्याच्यावरती येतोय का बघा.
मोबाईलवर?
यूट्यूबवरती जाऊन बघायचं, लाईव्ह चालू आहे.
जय मल्हार सर्वांना. सात्विकतेची विचारधारा आणि गुणांची खाणी, इतिहास इतिहासाच्या पानावरती दीप लाविले कोणी. सात्विकतेची विचारधारा आणि गुणांची खाणी, इतिहासाच्या पानावरती दीप लाविले कोणी. लोकहिताचा समर्पणाचा आदर्शच घडविला, शतकामधून एक जन्मते लोकांची राणी. लोकहिताचा समर्पणाचा आदर्शच घडविला, शतकामधून ज एकच जन्मते लोकांची राणी. जय मल्हार.
सर्वांना जय मल्हार. सकल धनगर समाज साप्ताहिक शाखा कात्रज पुणे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उद्यान या ठिकाणी भरते. आज या ठिकाणी आपण पुष्पहार अर्पण करून आणि अहिल्या मातेचा एक सुवर्ण विचार या ठिकाणी सर्वांच्या समोर ठेवून या शाखेचं कार्य सुरू झालेलं आहे. आज जे काय मान्यवर उपस्थित आहेत याच्यामध्ये आपण नेहमीच नवीन बांधव जे आलेले आहेत त्यांची मतं, त्यांचे विचार जाणून घेत असतो. तर पहिला तर आपला परिचय करून देऊन विचार मांडावा.
मी नरेंद्र सूर्यकांत पाटील, राहणार कारुंडे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. माझं शिक्षण ॲग्रिकल्चर बायोटेक्नॉलॉजी झालेलं आहे दापोली विद्यापीठातून.
काय करता पुण्यात आता?
आत्ता सध्या एम पी एस सी करत आहे. महिंद्रा अँड महिंद्रामध्ये मागच्या चार वर्षापूर्वी जॉब करत होतो. आत्ता जॉब सोडून एम पी एस सीची तयारी करत आहे. ओके, धन्यवाद.
तिकडे.
नमस्कार, जय मल्हार. मी गणेश सोनटक्के. मी स्वतःचा व्यवसाय करतो आणि मी कात्रजमध्ये राहायला आहे.
नमस्कार, मी अशोक पांढरे. मी I T professional आहे आणि मी पुण्यामध्येच राहिला आहे.
सर्वांना जय मल्हार. मी भागवत अशोक सलगर, मी फार्मासिस्ट आहे. माझं कात्रज गोकुळनगर येथे कृष्णा श्रीकृष्ण मेडिकल मेडिकल आहे. जय मल्हार.
नमस्कार, जय मल्हार. मी ज्ञानेश्वर नरुटे, गेली सव्वीस वर्ष झालं पुण्यात राहतो. मूळ गाव अकलूज, सोलापूर जिल्ह्यातलं. माझा व्यवसाय म्हणाल तर मी इन्शुरन्स एजंट आहे, ज्याच्यामध्ये लाईफ, हेल्थ आणि जनरल इन्शुरन्स अशी सगळी कामे करतो. मी राहायला इथं कात्रज भारती विद्यापीठाच्या मागेच आहे.
जय मल्हार. मी आनंद जानकर, राहायला पुण्यामध्येच आहे या परिसरात आणि मी गव्हर्मेंट जॉबमध्ये आहे. गेली दहा ते पंधरा वर्ष मी इथं आहे. धन्यवाद.
जय मल्हार. माझं नाव विजयकुमार चांगदेव सूळ, मुक्काम पोस्ट मोरोची, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मी तांबेगाव पठारला राहतो गेली तीस वर्षापासून आणि टाटा मोटर्स पिंपरी येथे सर्व्हिसला आहे. जय मल्हार.
सर्वांना जय मल्हार. मी गणेश दुगाने, खोपडेनगर कात्रज येथे राहतो. मी प्रॉपर परभणीच आहे. आज बारा जानेवारी आहे. सर्वांना सांगतो, आज मासाहेब राष्ट्रमाता जिजाऊ यांची जन जयंती आहे. या जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी मातेस विनम्र अभिवादन करतो, ज्यांचा वारसा पुढे घेऊन अहिल्यादेवी होळकरांनी पुढे स्वराज्य निर्माण केलं. एकोणतीस वर्ष एक महिला असून राज्य कार कारभार कसा चालवायचा हे आपण मातेकडनं शिकलो. मातेचा आपण आदर्श घेतो. आणि मोरेबागमध्ये ते जे साप्ताहिक मिटिंग आहे त्या मिटिंगला संख्या वाढलेली आहे. खऱ्या अर्थाने आपण योग्य वाटचालीला आहोत, एवढं बोलतो, सरांकडे देतो.
<clears throat> आज आपण या साप्ताहिक शाखेमध्ये सर्वांच्या वतीने ज्या आपल्या राजमाता जिजाऊ मासाहेब ज्यांनी या स्वराज्याची संकल्पना ठेवली त्यांना, तसेच या देशाला विचार देणारे स्वामी विवेकानंद यांची देखील आज जयंती आहे. या दोघांच्या जयंतीनिमित्तानं आपण सगळेजण त्यांना या ठिकाणी अभिवादन करू. सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा. आणि या निमित्तानंच आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. अभिवादन कार्यक्रम संपन्न होत असताना जर कोणाला काही विचार व्यक्त करायचे असतील या निमित्तानं, शाखेच्या विषय असतील, समाजाचे विषय असतील, समाजातल्या मागच्या जे काही घडामोडी घडलेल्या आहेत, आपण बघितलं असेल मागच्या काही कालखंडामध्ये जे या राज्यामध्ये समाजातल्या घटना घडलेल्या आहेत, विशेषतः दोन तीन मुद्दे आहेत प्रकर्षानं. बीडमध्ये ज्या पद्धतीनं धनगर युवक ड्रायव्हर जो आहे त्याला अनेकांच्या त्रासामुळं मारहाण झाली, त्याच्यामुळं आत्महत्या करावी लागली.
ते एक प्रकरण आहे. लातूर या ठिकाणी देखील आपण बघितलं असेल, धनगर युवकाचा क्रूरपणे खून केलेला आहे. त्यानंतर मागच्या कालखंडामध्ये लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये आपल्या समाजातली आरक्षणासाठी लढणारी अयोध्या म्हेत्रे हिचा देखील जाळून खून करण्यात आलेला आहे, ते एक प्रकरण असेल समाजामध्ये. त्यानंतर फलटणचं प्रकरण आपण सगळ्यांनी पाहिलं की जे आपले फौजी आहेत त्यांचं घर पाडण्याचं प्रकरण असेल. अनेक प्रकरणं समाजामध्ये घडताना आपल्याला दिसत आहेत आणि म्हणून या शाखेच्या माध्यमातून आपल्याला ह्या विषय विषयावरती विचार करावा लागणार आहे. त्याचसोबत आजच्या या शाखेमध्ये, या बैठकीमध्ये पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये ज्या काही शाखा भरतायत त्या शाखांचा एकत्रीकरणाचा कार्यक्रम असेल, भेटणं असेल, कारण महिन्यातून दोन महिन्यातून एक एकदा या सर्व शाखांची मंडळी जी आहेत तिकडे तीन शाखा भरतात, पुणे शहरामध्ये दोन आहेत, समजा पाच शाखा आहेत. या पाच शाखांची जी काही मंडळी आहेत आपली सगळी ती एकत्र आली पाहिजेत, विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे, परिचय झाला पाहिजे आणि पुढील काही कार्य असतील शहरांमध्ये, दोन्ही शहरांमध्ये होणारी, त्या कार्याची माहिती आपल्याला इतर बांधवांना करून देता आली पाहिजे. तसंच या शाखांच्या माध्यमातून समाज संघटन जे सुरू आहे, समाज प्रबोधन, समाज जागृती सुरू आहे, ते आपल्याला आपल्या आजूबाजूला राहणारी मंडळी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी एक आपल्याला प्रोग्राम तयार करणं गरजेचं आहे की जेणेकरून आपण ज्या ज्या भागात राहतो तिथं जसा वेळ मिळेल तसा आपल्या बांधवांना जाऊन सांगणं, हा विषय पटवून देणं असेल, एकत्र येण्याचे फायदे असतील, साप्ताहिक शाखेच्या निमित्ताने एकत्र येणं असेल, हा विषय समाजातल्या बांधवांच्यापर्यंत घराघरामध्ये नेऊन आपल्याला पोहोचावं लागेल. जे येतील ते येतील, परंतु जे काय करतोय आपण एक सोशल मीडियातनं तर जातच असते, परंतु जोपर्यंत आपण त्यांच्यापर्यंत प्रत्यक्ष जाऊन त्यांना निमंत्रित करणार नाही तोपर्यंत ते येतील की नाही ही शंका आहे. आणि म्हणून जे जुने मंडळी आहेत, ज्यांचा संपर्क आहे, जिथे कुठे लोकवस्ती आपली जास्त आहे हे माहीत आहे, अशा भागामध्ये आपल्याला जाऊन वेळेच्यानुसार लोकांची उपलब्धता विचारात घेऊन त्यांच्यापर्यंत जाऊन हा एक विचार द्यावा लागेल. दुसऱ्या बाजूला कुठेतरी एखाद्या आपल्याला या लोकांपर्यंत पोहोचून उद्या कुटुंब मिलनसारखे प्रोग्राम जे आहेत, जिथं आपले सगळे कुटुंब एकत्र काही कालावधीमध्ये दोन महिन्यातून तीन महिन्यातून जेवढी जागरूक लोक आहेत, सामाजिक जिवंत लोक आहेत, त्या लोकांना एकत्र आणणं एक दोन तीन महिन्यातून तीन महिन्यातून, मग जेणेकरून काय आहे की समाजाला सतत आपण वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम सामाजिक जागृतीचे, आर्थिक जागृतीचे असतील, आर्थिक सक्षम होण्याचे असतील, या सगळ्या गोष्टी जे आहेत संघटनेच्या दृष्टीनं आवश्यक आहेत. संघटन पुढे घेऊन जाण्याच्या, हे आपल्या महापुरुषांचे विचार पुढे घेऊन जाण्याच्या आणि आप तुम्हा आम्हाला जोडण्याचं काम करण्याचे विचार आपल्याला घराघरामध्ये घेऊन जाणं निश्चितपणे गरजेचं आहे. त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं योगदान अत्यंत महत्त्वाचं राहणार. मी बाकीच्यांना विनंती करेल आपलं थोडं थोडं मत याच्यावरती व्यक्त करावं.
घ्या. झालं की आमचं झालं.
केले मग.
बोला बोला.
नमस्कार. आता सरांनी ज्या पद्धतीने सांगितलं की आर्थिक मागासलेपण घालवण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या आपण सर्वांनी एकमेकांच्या मदतीनं केल्या पाहिजे. आणि जर का आ तुम्ही आर्थिकदृष्ट्या सुधारणा झाली तर तुम्ही सामाजिक संघटन किंवा समाजातल्या बाकीच्या लोकांसाठी सुद्धा खूप मोठा प्लॅटफॉर्म उभा करून देऊ शकता. की आता सर सरांच्या माहितीप्रमाणे एवढ्या साऱ्या गव्हर्मेंट स्कीम आहेत की मध्ये एकदा आपला सिंडिकेटचा जो प्रोग्राम झाला होता त्याच्यातसुद्धा सांगितलं गेलं होतं की आपल्यासाठी खूप सारा फंड्स अवेलेबल आहे, पण आपण तो घेत नाही आहे. तर तो घेण्यासाठी जे ज्या काय हेल्प लागतील, ज्याच्या काय गोष्टी शिकावं लागेल ते प्रत्येकाने शिकलं पाहिजे. एकमेकांची मदत होणारे मदत करायला लोकं तयार आहेत, फक्त तुम्ही पुढं आलं पाहिजे. हे खूप महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीनं तुम्ही प्रयत्न करा. आणि मी आता मागचे साधारणपणे दोन महिने झालं इकडे येतो आहे. मला जर मिटिंगला प्रत्येकजण नवनवीन मेंबर दिसत आहेत, पण नवीन मेंबर दिसला की एक दोन दिवस एक दोन आठवडे येतात आणि ते नंतर यायचे बंद होतात. तर असं न करता प्रत्येकाने हजेरी लावावी, म्हणजे जेणेकरून तुमच्या विचारांची, तुमच्या योजनांची किंवा तुमच्याकडे असलेल्या ज्ञानांची इतरांना फायदा होईल. धन्यवाद.
सर्वांना जय मल्हार. विजय सरांनी आत्ता जो विचार सांगितला की आपल्याला सर्व कुटुंबांना महिन्यातून दोन महिन्यातून एकत्र येणं असू दे किंवा आर्थिक आपल्याला ज्या प्रकारे विकास करायचा आहे समाजाचा, मग त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं काय आहे की नेटवर्किंग बनवणं. आत्ता आपण आता मी गेल्या आठवड्यात आलो होतो, मला जेवढे म्हणजे जे लोकं दिसत आहेत तेच यावेळी आले होते. आणि सरांनी व्हॉट्सॲप ग्रुपवरती खूप तळमळीने सांगितलं होतं की जे जिवंत हा शब्द त्यांनी जो वापरला होता तो कशासाठी वापरला होता की ह्याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे की एवढ्या तळमळीने आपण सरांनी सांगितलं होतं की आत गेल्या वेळी जी लोकं आलेले आहेत त्यांच्यासोबत त्यांनी एक तरी माणूस आणावा, म्हणजे जेणेकरून हे नेटवर्किंग वाढेल आणि समाज पुढं जात राहील. मग या यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं मग आपले लीडर जे आहेत, लीडर बरेच आहेत, मग त्यांच्या त्यांच्या मागे आपल्याला जाता येईल, एवढंच मला सांगायचं आहे. धन्यवाद.
सर्वांना एक सांगायला आनंद वाटेल की मातृ संघटन सकल धनगर समाज याच्या अंतर्गत जसं मल्हार बिझनेस सिंडिकेटची सुरुवात झालेली आहे, तसंच उद्याच्या काळामध्ये मल्हार ब्रिगेड जे आहे महाराष्ट्रामध्ये, जे बापू बिरू वाटेगावकरांच्या विचारांना मानणारं, अन्यायाच्या विरोधात प्रतिकार करण्यासाठी, लढण्यासाठी, समाज बांधवांना संघटित करण्यासाठी स्थापन करण्याचा विचार असून त्या मार्गाने ज्यांचा विचार आहे की समाजाला अन्याय झाला तर न्याय दिला पाहिजे, समाजाच्यावरती अन्यायच होऊ नये यासाठी काम करावं, अशासाठी मल्हार ब्रिगेड भविष्यात सुरू होणार आहे. तर मातृसंघटन सकल धनगर समाजाच्या अंतर्गत बरेच उपविंग जे आहेत ते भविष्यामध्ये सुरू होतील. ज्या ज्या गरजा असतील, जशा पद्धतीनं यंत्रणा पुढे कार्यान्वित होईल तसं तसं ते संघटन वाढत त्या त्या विचारांची व्यक्ती त्या त्या क्षेत्रामध्ये काम करतील, जेणेकरून समाजाला पुढे घेऊन जाता येईल.
सर्वांना जय मल्हार. आपल्याला काय करायचं आहे की आपण बघतो जिवंत म्हणजे जो सजीव आहेत त्या सजीवामध्ये एक संघटन असतं आणि सजीवामध्ये फक्त दोन लोकांचं संघटन मला दिसतंय सर. जनावरांमध्ये बैलाचं, म्हशीचं, कुत्र्यांचं असं कोणत्याच प्राण्याचं संघटन नसतं. संघटन असतं मुंगीचं. एखादा काही त्यांना त्यांचा खाण्याचा एखादा घास असेल, एखादा काय धान्य असेल, त्यांना घेऊन जाण्यासाठी ते संघटित होतात. आणि आपल्याला दुसरा एक बुद्धिजीवी वर्ग आहे तो म्हणजे माणूस. तो जोपर्यंत संघटित होत नाही तोपर्यंत संघटन पुढं होणार नाही. खऱ्या खऱ्या अर्थाने आपल्याला संघटित होण्याची गरज आहे. सरांनी तुम्ही जे आता मेसेज सरांचा वाचून दाखवला की जिवंत माणसं, जिवंत माणसं हा शब्द जर बघितला गेला तर जे प्र एक प्रवाह असतो पाण्याचा, त्या प्रवाहाच्या विरुद्ध जे पोहतात ते जिवंत मासे असतात आणि जे प्रवाहासोबत पोहतात, लाटेसोबत जातात ते मेलेले माणसं असतात. आपल्याला कोणते मासे व्हायचे ते बघायचं आहे. आपल्याला जिवंत मासे राहायचे आहे का मेलेले मासे राहायचे? कारण की मेलेले मासे एका कडीला जाणार आहे, जिवंत मासे पोहणार आहेत. त्यामुळे आपल्याला संघटित होणं काळाची गरज आहे आणि येणाऱ्या काळामध्ये संघटनाची ताकद काय आहे हे आपण दाखवून देऊ. या संघ या मिटिंगच्या माध्यमातून असेल, शाखेच्या माध्यमातून असेल, समाज जागृती करण्याचं काम आता अनंत चालूच राहील. आणि प्रत्येकानं ही गोष्ट लक्षात दिली पाहिजे की जो मेसेज टाकतो तो मेसेजला रिप्लायसुद्धा देण्यासाठी लोकांना एवढं काय कठीण आहे नाही किंवा हो, या दोन गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. तो समाज जागृत आहे तिथंच कळतं आहे आपल्याला. ज्यांचा समाज जागृत आहे, आज आपण सोशल मीडियावर बघतो छोट्या छोट्या गोष्टीसाठी किती समाज एकत्रित झाला आहे आणि आपल्या समाजावर जो अन्याय झाला आहे, अन्याय होत आहे, मेंढपाळाचे प्रश्न असतील, यावर समाज कुठं जागृत झालेला आपल्याला दिसत नाही. म्हणून खऱ्या अर्थाने समाजाला जागृत करण्याचं काम जर आपण हाती सगळ्यांनी घेतलं तर येणाऱ्या काळामध्ये आपला समाज खूप मोठा यश प्रा प्राधान्य करीन. मी सरांना सांगतो आपलं स्वतःचं थोडं मनोगत व्यक्त करावं, परिचय देऊन.
तुमचं तुमचा परिचय द्या पहिला.
नमस्कार, मी विनायक रुपनवर,
इकडं असं.
राष्ट्रीय समाज पक्ष पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख आणि मी इथंच पाठीमागं राहतो, खरात चाळीत तिथं. आणि मी गोपने सरांबरोबर बरेच दिवसापासून संलग्न आहे. फक्त आता या कामाच्या व्यापामुळे काय होत नाही, पण तरी वेळ भेटेल तसं माझी दुसरी तिसरी वेळच असेल आणि मी समाजाबरोबर सदैव राहीन, म्हणजे आहेच आणि कायमस्वरूपी राहीन हे असे मी आश्वस्त करतो.
बापू बोलताय का?
सरांनी सरांनी जो विचार व्यक्त केला की आपल्याला एक ब्रिगेड स्थापन करायचे, तो खरंच एक भविष्यासाठी अत्यंत चांगला असेल. आणि आपलं एक संघटन असावं ज्या संघटनेमध्ये की असे काही विषय घडले की त्याच्यावर सगळ्या संघटनेने एकत्र व्हावं. आता ज्या प्रकारे बी जे पीने आता सध्या सदस्य नोंदणी सुरू केली आहे, त्या प्रकारे आपले एक सदस्य नोंदणी असावं समाजाची, की किती ॲक्टिव्ह लोक आहेत. ॲक्टिव्ह नसले तरी आपला एक असा ग्रुप असावा की आपण एक मॅसेज टाकला तर पूर्ण महाराष्ट्रभर तो पसरला पाहिजे. भले तुम्ही नका हे करू, पण त्या मॅसेजला बघून तरी थोडी डोक्यात क्लिक होईल की आपल्याला समाजासाठी काहीतरी करायचे. तर अशा प्रकारे काम करणं हे फारच योग्य आहे आणि त्या दिशेनं वाटचाल करणं मला वाटायला सुरू केलं पाहिजे. आणि अन्यायाविषयी जर बोललं तर अन्यायाला प्रतिकार केला पाहिजे. निव्वळ एखादा मारते म्हणून मार खाऊ नका, हे मी मी ह्या मताचा आहे. चूक असेल तर माफी मागा, चूक नसेल तर प्रतिकार करा, कारण आपल्या रक्तातच आहे ते. मी तर त्या मी तर त्या मताचा आहे. आणि माझा समाज पाठीशी नाही काय नाही, वैयक्तिक पद्धतीनं सुद्धा काय प प्रकारे स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केले पाहिजे. आपल्यापेक्षा बलाढ्य समाज आहेच, शिवाय बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. आणि राहिला विषय तर बिझनेसचा, बिझनेसचे असे कितीतरी आहेत की त्याच्यामध्ये तुम्ही गाव लेवलला, तालुका लेवलला, जिल्हा लेवलला हे काम करू शकता. <clears throat> आणि सरांनी आता बोलले की त्या पद्धतीने सरांनी नक्की काम करावं आणि विभाग नोंदवून द्याव्यात. जसे मी बीडचा आहे तर बीडचा, सर परभणीचे परभणीचे, पश्चिम महाराष्ट्र असे निवा आपले ब्रिगेड स्ट्रॉंग असलं पाहिजे आणि त्या एक नोंदणी करायची. जसं हे आपण बी जे पीच्या नोंदणी केलं, मी तर सदस्य झालो आहे, शिकायला भेटतं त्यांच्याकडून, आपल्याला काय भेटतं शिकायला आणि ओळखी होतात. आणि सर जसे म्हणत होते की आपल्याला कोणाचा दोष नाही करायचा, त्यांच्याकडून शिकून पुढे जायचं. दोषाने माणूस मोठं होतात ना, सहकार्याने यशोधनम, सहकार्याने माणूस मोठा होतो. आणि सगळी गोष्ट मग शिका, शिक्षण ही पहिली पायरी आहे यशाची. दुसरी गोष्ट धडपड करा, धडपड करा ही अपयशाची पहिली पायरी आहे धडपड. कोण आयुष्यात पहिला सक्सेस झाला आहे? कोणीच नाही. आज कटकपर्यंत पेशावर पेशावरपर्यंत यशवंतरावांनी जे नेलं ते काही एकाचेच नेलं आणि किती जणांचा विरोध होता. आज बी आपण झगडत आहोत. आज होळकर यांच्यासाठी आपण त्या दिवशी गेलो कार्यक्रमाला, किती झगडत आहोत होळकरवाड्यासाठी. आपल्याला झगडावं लागेल, आपल्याला लढावं लागेल, आपल्याला पडावं लागेल. असल्या विचारवंत माणसासाठी दहा वेळा पाया पडावं लागेल. मी पैशावाल्याकडे जात नाही, पण विचारवंताकडे जातो. का जातो? ते विचारच आपल्याला पैसा कमवून देणार आहे. आता सिंडिकेटचा विचार होता आतापर्यंत होता, आणि फालतू लोकांकडे जाऊच नका, पैशावाल्याकडे जाऊच नका, विचारी लोकांकडे जा. पैशावाला असो पण विचारी असावा. त्या दिवशी तांबे साहेबांनी आपल्याला मदत केली, विचार पुढे नेण्यासाठी केली. असल्या लोकांशी जा, पैसा नसतो, विचार असतो. एवढे बोलून दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही नाही, बोला बोला.
बोला. हो.
बाळासाहेब बोलतील म्हणून.
हं. मी विनायक आनंदा तांबे, शिरूर नावरा, पुणे जिल्ह्यातच माझं गाव आहे आणि व्यवसायाने कॉन्ट्रॅक्टर आहे. गव्हर्मेंटची कामं करतो मी. आणि हां, ती कामं माझी सातारा, सांगली, पुणे, नगर, संगमनेर या भागामध्ये चालू असतात. पी डब्ल्यू डीचं सगळं मी काम करतो. धन्यवाद.
मी बाळासाहेब सूर्यवंशी. स्वतःचा माझा व्यवसाय आहे मार्केट यार्डला, आपलं गुळटेकडी मार्केट यार्ड. मी डाळीचा व्यापारी आहे, सगळे कडधान्य डाळीचे. म्हणजे थोडक्यात म्हणायला गेलं तर लातूर, उदगीर, सोलापूर, बार्शी हे डाळीचं इथनं घेतो. आणि बाकीच्या डाळीचं म्हणलं मूगडाळ वगैरे तर राजस्थान, एम पी ह्या लाईन. स्वतःचा व्यवसाय. सर आले होते ऑफिसला, पाहिले. असं प्रॉपर आम्ही लातूरवर नाहीत, पण इथं आहे स्वतःचा व्यवसाय.
विसर्जन प्लस बोला. समारोपीय.
धन्यवाद, धन्यवाद.
जय मल्हार. आज या ठिकाणी साप्ताहिक मीटिंगनिमित्त जमलेले आपले सर्व समाजबांधव व नवीन उत्साहाने प्रेरित झालेले आलेले समाज बांधव यांचं कात्रज मोरेबाग गार्डन मधील सर्व वि अहिल्यादेवी विचारमंच आणि जनजागृती यांच्या संस्थेनिमित्त हार्दिक स्वागत. धन्यवाद. जय मल्हार.
जय मल्हार.
येळकोट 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 येळकोट.
धन्यवाद.
धन्यवाद.